उत्तरम यथ समुद्रस्य हिमाद्रशौ दक्षिणम वर्षम तद भारतम नाम भारती यत्र संतती. अर्थात समुद्राच्या उत्तरेला आणि हिमालयाच्या दक्षिणेला जो देश आहे त्याला भारत देश म्हणतात आणि त्याच्या नागरिकांस भारतीय म्हणतात. काळजात या सदा वाहतो संस्कारांचा झरा, काळजात या सदा वाहतो संस्कारांचा झरा, महाराष्ट्रातल्या संतांची आम्ही जपतो विचारधारा, महाराष्ट्रातल्या संतांची आम्ही जपतो विचारधारा. पुनीत झाली पावन झाली इथली सृष्टी धरा, पुनीत झाली पावन झाली इथली सृष्टी धरा, महाराष्ट्रातल्या संतांची आम्ही जपतो विचारधारा, महाराष्ट्रांच्या संतांची आम्ही जपतो विचारधारा. अर्थात विषय मांडत आहे संतांनी महाराष्ट्राला दिलेली जीवन मूल्य. खरं तर अतिशय सुंदर, व्यापक, तेवढाच रुचिप्रधान असा विषय. प्रत्येक देशाची अथवा प्रांताची ओळख केवळ तिथल्या भौगोलिक परिस्थितीवर आधारित नसते, तर तिथल्या सांस्कृतिक आणि वैचारिक वैभवावर आधारित असते. जिथे मानवी समूह अस्तित्वात आहे तिथे समाज नावाची संकल्पना रूढ होते. या समाज नावाच्या संकल्पनेला पूर्ण रूप येण्यासाठी एक अधिष्ठान असावं लागतं, एक वैचारिक, एक सांस्कृतिक अधिष्ठान असावं लागतं. केवळ हाडामासाची माणसं असून चालत नाही, तर त्यांच्या मनाची आणि त्यांच्या बुद्धीची प्रगल्भता अत्यंत महत्त्वाची आहे. याच प्रगल्भ समाजा निर्मितीसाठी एक प्रवाह निर्माण व्हावा, व्हावा लागतो. तो प्रवाह तत्कालीन समाज व्यवस्थेला दिशादर्शक, मार्गदर्शक ठरतो. या बाबतीत आपल्या महाराष्ट्राची भूमी अत्यंत श्रीमंत आहे बरं का. इथे धारकरीही आले आणि वारकरीही आले. धारकऱ्यांची लढाई होती स्वातंत्र्याच्या अध्यात्मासाठी, तर वारकऱ्यांची लढाई होती अध्यात्माच्या स्वातंत्र्यासाठी. इथल्या समाजाला माणूस म्हणून जगण्याची मूल्ये इथल्या संतांनी दिली. संत नामदेव महाराज, Sant Tukaram महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत जनाबाई, संत मुक्ताबाई अशी अनेक मौल्यवान रत्ने या महाराष्ट्राच्या भूमीची अलंकार बनली आणि त्यांच्या विचारांच्या शृंगाराने ही भूमी सजली, नटली, शोभिवंत झाली. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनावर संत परंपरेचा फार मोठा प्रभाव दिसून येतो. संतांनी आपल्या साधनेतून प्राप्त झालेल्या सिद्धीच्या प्रवाहातून एक एक मौल्यवान दागिना, एक एक मौल्यवान दागिना अभंगाच्या माध्यमातून, ओव्यांच्या माध्यमातून या समाज मनावर चढवला. इथला समाज आपल्या विचारांनी घडवला. म्हणूनच म्हटले जाते, जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग सारे वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग सारे वैष्णवांचा धर्म, भेदाभेद करणे अमंगल.
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पुंजनांचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. अर्थात जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात सर्व जग हे ईश्वरमय आहे. इथे सर्वांमध्ये एकत्व पाहणे, सर्व माणसांमध्ये ईश्वर रमलेला आहे, म्हणून सर्वांना समानतेच्या रेषेमध्ये सन्मानाने पाहिलं पाहिजे. हाच संतांचा विचार पूज्य साने गुरुजी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या ओळींच्या द्वारे समाजात प्रवाहित करताना दिसतात. तसेच आत्ताचे तत्कालीन प्रसिद्ध कवी चिपळूणचेच आहेत कवी शाहिद खेरटकर सर म्हणतात, ना मंदिराची ओढ मला ना मशिदीची ती ओढ, ना मंदिराची ओढ मला ना मशिदीची ती ओढ, अरे माणसा तुझ्यातल्या रे माणसाची ओढ, अरे माणसा तुझ्यातल्या रे माणसाची ओढ. तत्कालीन समाज व्यवस्थेला हाच संतांचा समतावादी विचार ठोकपणे कणखरून सांगायला पाहिजे, कारण की पुन्हा एकदा माणूस माणसाचा द्वेष करू लागला आहे. म्हणून संतांचे हे विचार मागे पडलेत चाललेत का, संतांचे हे विचार मागे पडत चाललेत का, हा विचार आपल्या मनात येतोय आणि हे आपल्याला समाजात पाहावयास मिळते आणि अनुभवायला पण मिळते. संत नामदेव महाराज म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाजात भक्तीचा आणि ज्ञानाचा प्रकाश समृद्ध करू. खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा पाया रचणारे संत नामदेव महाराज. म्हणून म्हटलं जाते म्हणून म्हटलं जाते नामदेव रचिला पाया तुका झाला शिकळस. म्हणून म्हटले जाते नामदेव रचिला पाया तुका झाला शिकळस. ज्या वर्गात ज्या काळामध्ये एका विशिष्ट वर्गाकडे फक्त ज्ञान संपादन करण्याचं शिक्षण घेण्याची मक्तेदारी होती, अशा काळामध्ये संत नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाचे पहिले कीर्तन एका वाळवंटी केले, जेणेकरून मंदिरात प्रवेश निषिद्ध असणाऱ्या समाजाला सुद्धा कीर्तन म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय आणि भक्तीचा मार्ग सोपा आणि खुला करावा. तेव्हापासून वारकरी संप्रदाय हे सर्वसमावेशक व सहिष्णू विचारधारा घेऊन प्रवाहित झाले. हाच प्रवाह अधिक समृद्ध करण्याचे कार्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी केला. संत तुकाराम महाराजांनी अनेक कार्य केले. संत तुकाराम महाराजांनी अनेक संतांनी या समाजामध्ये समता, बंधुता, मानवता ही मूल्ये आपल्या समाजात रुजवली. संत मगाशी एक विद्यार्थी भाषणामध्ये बोलली, शिवाजी महाराज मराठ्यांचे, बाबरांचा बाबरांचे.
मुसलमान. आणि आत्ता मी हे समाजात जे बघते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं तर बौद्ध धर्म. अहो तो कुठं कुठल्या एका धर्माचे नव्हे, ती एक विचारधारा आहे. आणि ते भाषण ऐकता ऐकता मला काही दोन ओळी संत एकनाथ महाराजांच्या आठवल्या. जाती न पाही ईश्वर, जाती न पाही ईश्वर, काया करी भावांतर. देव ईश्वर हा जातपात पाहत नाही, उच्च नीच पाहत नाही. मग हा जातीभेद करणे हे निरर्थक आहे. जे का रंजले गांजले त्यांशी म्हणे जा फुले, जे का रंजले गांजले त्यांशी म्हणे जे आपुले, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजणाऱ्यांना कवटाळून मांडणारा माणूस निर्माण व्हायला पाहिजे. शोषित, पीडित, वंचित घटकाला न्याय देणारा माणूस निर्माण व्हायला पाहिजे. संत जनाबाई आपल्या अभंगामध्ये म्हणतात, विठ्ठल माझा सावळा, विठ्ठल माझा सावळा, हाती धरी कामाचा. म्हणजे ईश्वर कष्टकरी श्रमकरी वर्गाच्या सोबत आहे. ईश्वर हा कष्टकरी श्रमकरी वर्गासोबत आहे, म्हणून त्यांनी श्रमाला प्रतिष्ठान दिलं. श्रमाला प्रतिष्ठान दिलेला प्रवास, श्रमाला प्रतिष्ठान देण्याचा विचार त्यांनी समाजात रुजवला. तत्कालीन समाज व्यवस्थेमध्ये हे संतांचे विचार अधिक ताकदीने सांगितले पाहिजेत. समा तत्कालीन समाज व्यवस्थेत हेच संतांचे विचार कुठे मागे पडलेत की काय असं विदारक चित्र आपल्याला पाहावयास मिळते. या महाराष्ट्राला अनेक संत लाभलेले आहेत. या महाराष्ट्राची भूमी या संत परंपरेने शोभली आहे, नटली आहे. माझ्या प्रिय बांधवांनो, कर्मकांड, अन्याय, कर्मकांड, अन्याय यांच्या विरोधात संत होते. त्यांनी समानतेचा मार्ग सर्वांसाठी खुला करून दिला. समानता, मानवता ही समाजात प्रस्थापित केली. संतांनी आपल्या अधिकतम रचना संस्कृतऐवजी मराठी भाषेत केली, कारण की आपली मायबोली, आपली मायभाषा प्रसिद्ध व्हावी आणि प्रत्येकाला एकदम सरळ सोप्या भाषेमध्ये ज्ञान संपादन करता यायला पाहिजे. आपल्या मराठीचे गौरव गात असताना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपल्या मराठीचे गौरव गात असताना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या मराठीचे काय सांगू कौतुके, माझ्या मराठीचे काय सांगू कौतुके, अमृतातही पैजा जिंके. कर्म कर्मयोग सांगताना संतांनी अनेक उपदेश आपल्याला दिले. केवळ उपासना नव्हे तर कर्तव्य पूर्ती सुद्धा तेवढीच महत्वाची आहे असं संतांनी सांगितले. संत एकनाथ महाराजांनी काम करता करता ईश्वराची आठवण करता येईल हा संदेश आपल्या समाजात रुजवला. काम करता करता ईश्वर साधता येईल हा समाज संत एकनाथ महाराजांनी आपल्या समाजात रुजवला. संतांचे मूल्य फक्त आपल्या महाराष्ट्रापुरते जीवनमूल्य नव्हे, त्यांनी फक्त महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिलं जगावं कसं, राहावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावे कसं.
ह्या संतांचे विचार पुन्हा मागे पडत चालले असल्यामुळे आपल्याला एक निश्चय केला पाहिजे की आपल्याला माणसातला हरवलेला माणूस पुन्हा शोधायला हवे, समाजातील हरवत चाललेला विवेक पुन्हा शोधायला हवे, समतेची बाग पुन्हा फुलायला हवे, नात्यांची वीट घट्ट व्हायला हवे, विखुरलेला समाज एकनिष्ठ व्हायला हवे आणि तरच तरच या संतांनी दिलेल्या जीवन मूल्यांचा खरा सन्मान होईल आणि सगळ्यांसाठी आदर्शवत, मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरतील. जाता जाता एवढंच म्हणेन, मी महाराष्ट्राची लेक, मी महाराष्ट्राची लेक, मी विचाराने नेक, थोर संत परंपरेचा मी धागा होईल एक, थोर संत परंपरेचा मी धागा होईल एक. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.